लाडक्या बहिणींनो, आत्ताच करा हे काम, नाहीतर फेब्रुवारीपासून रुपये 1500 येणं होईल बंद. तर लाडक्या बहिणीसाठी महत्त्वाची बातमी आहे. लाडक्या बहिणींना आता नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता एकत्रित मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या राज्यातील 80 लाख महिलांनी अद्याप eKYC केलेली नाही. या लाभार्थी महिलांनी लवकरात लवकर eKYC करावी, यासाठी सरकारकडून मुदतवाढही देण्यात आलेली आहे. त्यामुळे फेब्रुवारीपासून eKYC केलेल्या महिलांनाच योजनेचा लाभ मिळणार आहे. ज्यांनी eKYC केली नसेल अशा महिलांचा योजनेचे पैसे येणं बंद होणार अशी माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे. ज्यामुळे ज्या लाडक्या बहिणींनी eKYC केली नाही त्यांनी लवकरात लवकर करून घ्यावी असे आवाहन केले जात आहे. तर 31 डिसेंबर ही eKYC करण्याची अंतिम मुदत आहे. लवकरात लवकर आपण eKYC करून घ्यावी, नाहीतर फेब्रुवारीपासून आपणास 1500 रुपये लाडक्या बहिणीला जो लाभ येतो तो लाभ मिळणे बंद होणार आहे. आपण मोबाईलवर देखील eKYC करू शकता, नाहीतर जवळच्या CSC केंद्रात जाऊन आपण eKYC करू शकता. तर लवकरात लवकर eKYC करून घ्यावी.